शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. ज्यांना अतिवृष्टी दुष्काळी अनुदान, पीक विमा किंवा इतर कोणत्याही शासनाच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्या अगोदर अशाच महत्त्वाच्या आणि उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. एक अत्यंत महत्त्वाची बातमी अशी आहे की आता राज्य आणि केंद्र सरकारच्या सर्व शेतीविषयक योजना एका नवीन आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर जोडल्या जात आहे, ज्याचं नाव आहे ॲग्रीस्टॅक. होय मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आता ॲग्रीस्टॅक प्रणालीवर आधारित फार्मर ID असणे बंधनकारक झाले आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे नुकत्याच जाहीर झालेल्या अतिवृष्टी अनुदानाच्या वाटपामध्ये सुद्धा याचा प्रभाव दिसला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर ID आहे त्यांच्यासाठी KYC प्रक्रिया शिथिल करण्यात आली आहे. याचा अर्थ अतिवृष्टीचे मदत निधी थेट त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात DBT मार्फत जमा होणार आहे. तरी तुमच्या ओळखीच्या व्यक्तींचे काही नुकसान झालेले असल्यास त्यांना हा व्हिडिओ लगेच पाठवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महाडीबीटीच्या योजना असोत किंवा इतर कोणतेही शेतीविषयक मदत, ॲग्रीस्टॅक आणि फार्मर IDमुळे आता अनेक कागदपत्र अपलोड करण्याचा त्रासातून शेतकऱ्यांची सुटका भविष्यात होणार आहे. मग प्रश्न येतो की हा महत्त्वाचा फार्मर ID तुमच्याकडे आहे का? नसेल तर काळजी करू नका. ही प्रक्रिया खूप सोपी आहे. अवघ्या 5 मिनिटाच्या ऑनलाईन प्रक्रियेतून तुम्ही तुमचा ID generate करू शकता. यासाठी तुम्हाला फक्त तुमचा खाते नंबर, गट नंबर, जमिनीची अचूक माहिती आणि आधारशी जोडलेल्या मोबाईल नंबरवर आलेला OTP गरजेचा आहे. ही थोडीशी माहिती वापरून तुम्ही घरबसल्या किंवा जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुमचा फार्मर ID त्वरित मिळवू शकता. सध्या अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान, त्यांचे अनुदान तसेच इतर निविष्ट अनुदान हे याच फार्मर IDच्या आधारे दिले जाणार आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे ID तयार नाहीत, मग पैसे कसे मिळणार असा गोंधळ ऐकायला मिळतो आहे. पण मित्रांनो, या गोंधळात वेळ घालवण्यापेक्षा आपला ID तयार करण्यावर लक्ष द्या, कारण हा ID तयार करण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो. लक्षात ठेवा, येणाऱ्या काळात प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID हा महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अजूनही हा ID generate केला नसेल तर तात्काळ करून घ्या. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ इतरांनासुद्धा लगेच पाठवा. धन्यवाद.